शौर्यवन हे भारतीय लष्कराने विकसित केलेलं एक सुंदर वाळवंट थीम असलेलं बॉटनिकल गार्डन आहे, ज्याची की ओपनिंग टाइम असतो आठ ते साडेआठ. या गार्डनचं वैशिष्ट्य असं की इथे चौदा हजार पेक्षा जास्त झाडे आहेत आणि पाचशे पन्नास प्रजाती आहेत. तसेच मध्यभागी एक सुंदर आर्टिफिशियल तलाव आहे. हे ठिकाण निसर्गप्रेमी आणि शांतता शोधणाऱ्यांसाठी उत्तम ठिकाण आहे. बॉटनिकल गार्डन फिरून झाल्यानंतर आम्ही पोहोचलो तर त्या आर्टिफिशियल तलावाकडे. तिथे गेल्यावर खरंच खूप शांत, सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणासारखं वाटत होतं. रात्र झालेली होती, त्यामुळे फक्त लाईट स्टार्ट होते, ते सुंदर तलाव आणि आजूबाजूचं एकदम सुंदर, शांत आणि थंड वातावरण. मन असं तिथे रमून गेलेलं होतं. तिकडे वेगवेगळ्या प्रजातीची झाडी, झुडुपं बघून असं वाटत होतं की एखादी झाड घरी घेऊन यावं की काय. वेगवेगळ्या प्रकाराचे ॲलोव्हेराज, कॅक्टस, असं वाटत होतं एक छोटूसं मिनी कॅक्टस घ्यावं आणि घरी घेऊन यावं. जर तुम्ही पण जैसलमेरचा प्लॅन करत असाल तर नक्की या वॉर म्युझियमला भेट द्या. या वॉर म्युझियमचा टायमिंग आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सात वाजेपर्यंत आणि प्रवेश शुल्क आहे भारतीय प्रौढांसाठी दहा रुपये, भारतीय विद्यार्थ्यांसाठी पाच रुपये, परदेशी पर्यटकांसाठी पन्नास रुपये. लाईट साऊंड शो आणि बॉटनिकल गार्डनला व्हिजिट करण्याची वेगळी entry fee. If you come here, then you must enjoy the place. जर व्हिडिओ आवडला असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.